जुन्नर तालुक्यात गेली 4-5 दिवसापासून पडत असलेल्या भीज पावसामुळे 26 जुलै 2024 रोजी किल्ले शिवनेरी येथील गणेश दरवाजाचे वरील बाजूस असलेल्या साधारण 7-8 फूट लांब व 5-6 फूट रुंदीचा खडक ढासळून किल्ल्याच्या भातखळा बाजूला खालपर्यंत घसरून आलेला असून गणेश दरवाजालगत असलेल्या किल्ल्याची 8-9 लांबीची तटबंदी तुटली आहे. या अनुषंगाने शिवनेरी किल्ला हा दिनांक 31 जुलैपर्यंत पर्यटकांसाठी बंद करण्यात आलेला आहे. पुढील 4-5 दिवस भिजपाऊस पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सतर्कता म्हणून, पर्यटकांची काळजी म्हणून संबंधित प्रशासनाने निर्णय जारी केला आहे. याबाबत माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढलेले आहेतच. त्याच अनुषंगाने वनविभाग जुन्नर यांच्या माध्यमातून सूचना करण्यात आली आहे. 31/7/2024पर्यंत किल्ले शिवनेरी हा पर्यटकांना बंद करण्यात आलेला आहे. काळजी घेत पर्यटकांनी या सूचनेचे अवलोकन पालन करावे. सतर्कता म्हणून प्रशासन प्रत्येक वेळेस काळजी घेतं. प्रशासनाच्या या सूचनेचे पालन करत पर्यटकांनी देखील शिवनेरी किल्ल्यावर येण्याचे टाळावे. Bureau report, Vaarta Vishwa.